टू बॉक्स स्ट्रॉंग पाच, ओके. एल पी माइल्ड तीन, ओके. ब्रिजर लिहिते नाही, ब्रिजर दोन. राहू दे. अरे कसं आहे माहिती काय, काही बिनविषारी पण असतात ना, हा त्यांना पाहिजे का नको. आणि साली गटारीची पार्टी आहे म्हणजे साला एक जरी आपला काय आयटम चुकला तरी साला मनाच दोष का, ते अरेंजमेंट मी करते ना. ओके ठीक आहे, टू बॉक्स ठीक आहे. हाला बाबा एकदा तर ठीक आहे. आता काय करते माहिती आहे काय, त्यांना कसा काय पहिला फोटो पाठवते व्हॉट्सअपला ना, म्हणजे ते तिकडचे तिकडे अरेंजमेंट करतील ना सगळी पार्टीचा. ओके अंकेश अंकेश अंकेश.
हे दादाचा फोन आलाय.
मग उचल, बघ काय बोलतो.
थांब.
हॅलो अंकेश, तुला ते व्हॉट्सअपला लिस्ट पाठवली बघ, त्यानुसार सगळं सामान घेऊन ये.
हा
हा आणि एल पीच्या पाच आण, एल पी स्ट्रॉंग पाच आण, माईल तीन घे आणि ब्रिजर, हा हा ब्रिजर पण घे, हा ब्रिजर दोन लागतील. ठीक. अरे कोणला म्हणजे काय, सगळंच काय पिणारं असतात का समाजा का, सगळंच पिणारं नसतात ना, काही बिनविषारी पण असतात ना. हा नाही नाही बाबा मना नाही जमणार बाबा, बायको घर नाही, मना जमणार नाही, तुम्हाला आधी सांगते, नाही तुम्ही पार्टीला येई नाही सांगलेला बरा. अरे तुम्हाला काय माहिती आहे बाबा, हो असं आहे ना. अरे तसा नसतं र, एक मिस पार्टी झाली म्हणून काय झाला, नाही घेतली तरी काय एवढा काय याच्यामध्ये काय या होतंय. हा अरे बाबा हो, तुम्हाला नाही माहिती, बघू नंतर बघू घ्या आपण. पण त्या तवरा सामान आणलेला आहे ना मी, तर तवरा क्लिअर कर. हा
हा हा चालेल चालेल. हा जातो. हा हे चल चल चल.
येस, एक तर प्लॅनिंग आता झाली गटारीची. आता जरासा बायकोला जराशी मचका पालीस लावूया, तू एक याकूस आहे ना. येस, गटारी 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 गटारी, आमच्या गावांची हाय आज गटारी, आमच्या घर न हाय आज गटारी. तुम्ही गाऊ चला, तुम्ही नाचूया, तुम्हाला बोलणारा कोण आहे मी बघतोय र. गटारी गटारी गटारी.
हो, कंचा गाणी बोलताव?
अगं गटारीचाच गाणी बोलणार ना, आज गटारी आहे आणि आमचा आज स्पेशल सण आहे, मग आम्ही जाम मजा करणार.
बरोबर, तो तुमचा राष्ट्रीय सण असेल ना?
हे बायको, पण मी काय बोलतोय, मग जेवायला काय गेलं
मुगाची डाळ
जल्ला तुझा थोबाड, आज गटारी सारखा सण मुगाची डाळ जेवायला केलीस, तुला काय वाटतंय?
खावाची असली तर खा, नाही जा दुसरा.
रोशन, ए रोशन,
कोण रे?
छायला गरण आहे. अरे रोजचा बघावा तर नुसता बायकोच्या गुंतलेला असते. काय आहे काय माहिती. ए रोशन,
अरे मित्रा, अरे ये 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 ये, अरे राजा तुझीच वाट बघत होतो.
अरे अरे आज तरी का खरे
ये ये ये, अरे बस बस आता बस बस.
याच्या बहिण तुला बायको सुटे नाही.
अरे असा काय नाही रे, अरे असा काय नाही या तुमच्या सगळ्या बोलाच्या गोष्टी.
हा बरोबर आहे ना, म्हणून तर याच्या बहिण आवऱ्या दिवसांच्या आथा तुझा थोबाड दिसलाय. काय ना, मी काय बोलतोय, घरून भांडी बिंडी घसत होतास का काय?
ए नाही नाही, तसा काही नाही. हा भांडी फांडी कसाच्या नापून नाही.
नाही ना,
हा आधी सांगता त्या त्या आला असं रे तुला आवाज, पण त्या त्या बी आपण नाही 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 नाही.
आलो तर भांड्यांचा आवाज येत होता ना म्हणून. नाही ना? अरे पण काय बोलतोय असं मग माजरूप काय झालाय तुझा?
अरे त्या होते रे तसा लग्नाची नंतर. चेतन तुला एक गोष्ट सांगू का?
हा काय ना, सांग सांग.
अरे तुला मी एक गोष्ट सांगतोय चेतन.
हा हा सांग ना.
अरे वाघाची वरात चालू होती.
वाघाची वरात
हा वाघाची वरात चालू होती.
तुझ्या वरातला
हा अरे मी गेलतो बघायला प्रत्यक्ष.
असा असा.
हा अरे वाघाची वरात चालू होती न कुत्री ठोक नाचत होती.
हा हा वाघाच्या वरातील कुत्री.
कुत्री नाचत होती ठोक.
लय भारी लय भारी.
अरे आधी आई पुरताशील तर अरे आधी आई मी काय म्हणतोय, तू वाघाने एकी कुत्र्याला सांगला, कुत्र्याला विचारला काय रे इकडे ये ना साल्या वरात माझी चालू आहे तर तुम्ही काय नाचता?
हा हा अरे पुढचा. हा हा बोल काय? हा हा बरोबर आहे.
हा तो कुत्र्याने काय उत्तर दिला माहिती आहे?
काय रे काय?
ए वाघ, ए वाघ दादा, एकेकाली आम्ही वाघ होतो.
हा काय? म्हणजे सेम तुझ्यासारखी अवस्था त्या कुत्र्याची ना वाघाची.
ए, ए,
तसं नाही. मी काय बोलते, अरे आता तवरे लांबशी आलोय, काहीतरी सोय कर.
बोल ना. हा ए बायको, ए बायको, चेतनला चहा आणणार आहे.
अरे आज चहा येईल नाही?
हा अरे येईल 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 येईल.
येईल. अरे आला. अरे वा वा वा. एकूच कप आणला हो?
सकाळपासून तीन झालं चहा.
हा अरे तीन पिलं मिनी.
काय ग? हा काय बोलतोय?
हा हा तीन तीन पिलं मिनी.
तीन किलो
हा
चहा लय भारी आहे ना भवने, चहा लय भारी. पण बरे आहो ना तुम्ही?
मी बरी आहे, पण तुम्ही कसं काय इकडं?
हा मी असा चालू आहे. पण मी काय बोलतोय, माजरूक बनवला हो याचा.
तुम्हाला आज दिसला माझं?
नाही तसा नाही, पण माजरूक दिसतंय नाही म्हणून विचारला.
द्या
अरे याच्या बहिणा अर्धाच त्या नेला.
अरे तुला चांबा चौकशा करायची सवयच हाय, काय गरज हाय? हे आता बायकोची उजर असा नाही बोलायचा कधी, तुला बायकांचा माहिती नाही.
अरे पण दिसला का बोलू नाही
मग अरे काय गरज होती तुला बोलायची? झाला आता.
झाला काय अर्धा?
अरे एक तर सकाळपासून तुला मी मचका पालिस मारून सगळी खुश केली ना, तू आलास मधी.
जाऊ दे आता, झाला त्या झाला.
ए बायको, ए बायको, बायको चाललो हो मी पार्टीला.
हो चाललो, दारू पिऊन आलो, पिवला करेल तुम्हाला. तुम्ही काय असताव? तुमचा दात बरे.
ए बायको, आम्ही चाललो पार्टीला. पुढचे पुढं.
बसा.
अच्छा तो हम चलते हैं, अच्छा तो हम चलते हैं.
तर मी काय सांगते, आता चाललो तर खरंच तर देवाचे पाया पडून येऊ चल.
बोल ना. हा चल ना.
जराशी तरी सद्बुद्धी देईल देव तुला.
नाही देईल देईल. अरे आपला हिरवा देव म्हणजे आपले तिला धावणारा देव, बरोबर ना?
मग चल चल
चल चल, बरी आठवण दिली, बरी आठवण दिली.
चल बाबा चल.
चल हा चल.
याई मांडलाय काय?
अरे ते बघ याचे पण उभं आलं ते ये
यांना वाटत याच्या निवडणुकीला उभं राहिलं का काय?
सांगतोय काय याचे पण माली, अरे मालीव गलन घातल्या ना देवी.
अरे काय या, अरे याच्या वयनं बघ.
अरे बाबा, अरे ये गटार
ए अरे काय करताव? ए अरे या काय रोशन?
काय रे? ए ए उतर पहिला खाली, उतर उतर पहिला खाली.
ए
काय तुला सांगलं समजा नाही काय रे? हा काय ते काय करत होती ते बैरीला काय आणला? तुला माहिती आहे ना कसं आगलावे आहे? हा मग उद्या काय झाला बिला बायकोला सगळ्या खबरी येऊ पोचवील.
अरे यो सांगतोय बायकोला.
मग मग दुसरा काय आहे?
अरे पण तो पाठीस लागला.
अरे पण तुला फोन करून मी सांगितलं होतं ना.
काय चिलपी पिलपी आणलीस?
आणि ही काय रे, हे कंची आणलं?
ए अरे कला तुम्ही आलो.
ए ए चला तुम्ही.
ए चला, तुमचं काय वय आहे ह्याच्या वय जा तिकडे.
अरे काय वय आहे का रे यांचा ये पार्टीचा या? अरे काय अंकेशला कधी सांगायचा?
काय तिकडे अरे
मग अरे पाट्या जाऊ दे, मी काय सांगतोय, ही अरेंजमेंट केली कोणी?
सोबतच येतान. स्वप्न बाई.
एक नंबर यार, एक नंबर.
एक नंबर.
हा
अरे सगळं शास्त्रज्ञ फिक पडतील याच्या पुढं.
त्या आहे रे
आईला शोध तरी कसला लावला यांनी. पण काय रे गाडी कशी आणली पुणी?
ना.
भाड्याशी आणली, दिवसाला एकशे पंचवीस रुपये भाडा भरलाय.
काय
अरे माल तो दोन नंबरचा वाटतंय.
अरे बाबा
चला चला चला.
दारू पिवाला जाऊ चला बायटी वनाची,
एक नंबर सोय आहे हा, एक नंबर आपल्याला आवडला. ए पुन्हा ते ऐका, मी काय सांगतोय, या आपल्याला जमणार नाही हं? मी फक्त थंडा पिईल.
बरोबर बरोबर.
अरे अण्णा एक घे, काय होतंय ते?
ए ए ए माकरा गपरा जरा, तुला समजतंय?
नाही नाही
अरे तू गप घेते तर घेऊ दे एक.
तुझे देईन एक. त्याला बायकोनी काय सांगलं माहिती आहे? याच्यावरनं पाठणी माझ्या फुटतीन, तुम्हाला काय?
ए मना बायको बोलली दारू पिली तर तुम्हाला पिवलं करीन.
हा हा नाही याच्या बहीण
अरे यर अण्णा य कुस मार य, तुम्ही
बापरे.
थोडीशी पीत आहे.
नाही पिलीस तर मजा काय?
रा अण्णा बैल झालास बैल, पहिला लाल होतास ना आता काय पिवल्याला घाबरत?
बायकोचा बैल झालास.
एक घे एक घे
ए दे दे दे.
ए थांबा रे, थांबा,
ए थांबा थांबा.
हे घे, चल जाऊ दे, घे.
ऐका माझा आधी. तुमचा सगळ्यांचा मान करतोय न एकूच घेतय,
कर.
हा हा
एकाचे वरती घेणार.
नाही
नाही नाही घे.
बघा हो बघा.
चालेल चालेल, हा चालेल.
अरे बाबा पाया पडतोय.
अरे याला न्या काहीतरी.
अरे बाया घेप जरा.
घे घे.
ए बाबा पिवला,
अरे घे घे घे.
अरे घरा
अरे अण्णा
घे.
पिवला.
काय नाही अरे अण्णा काही नाही होय,
घे तू घे.
अरे वर्षांची एकदा येते, घे.
घे. ए भर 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 भर.
गटारी वर्षाची एकदा येते, घे तू.
ठीक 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 आहे, घेतय घेतय घेतय.
हे घे, बघ भरलाय बघ. हे का बसा.
हे बघ मग मना काय सांगू नको, काय झालं तर
नाही नाही
अरे तू गप तुला.
गप ना देईन एक
अरे गप नाही तर फेके तकडे नाही ना.
तू मारीन. ए कापरा
ए घेतय ना, का बसा. चला करा ते.
करू करू लागते. अरे मग कणाला पितस
म्हणजे याला कोणी राहलाय निसता बोलतोय गब्बस रे तू.
हे बस बस.
बस जरा, बस रे तू.
पहिलाच पॅक आहे.
आता मारीन साले उ गपरा नदा.
तो घे ना जा घरात.
ए बाबा रोशन, ए अरे पिवला. त्याच्या बहिण माझा काय ऐकणार आहे?
हे इकडं
कुठल्या पाठीचं फुटू दे, कर काय करायचं त्या.
काय घेऊन मर तू. काय रे याला लकवा मारला का काय?
अरे आधीची संध्याकाळची नाटक आहे.
नाटक संध्याकाळची नाटक. अरे लकवाचा प्रकार आहे फोन.
अरे मी येतोय.
पहिलेच जा जा जा. पहिलाच पॅक होता दादा तुझा. पहिलेच पॅक मध्ये. ए ए बाबा बाटल्या फुल
पारशी.
भर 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 फुल भर. मी काय बोलतोय, पहिला पॅक झालाय, आज याला फुल टंगाट करू.
बस झाला आता दुसरा बॅग. त्यांना तू
बायकोचा मार खाला तरी चालेल.
खाऊ दे याला मार.
हा.
लय कमी कमी होत बरं ना?
ओके.
हे बघ, यो घे.
फुल भरलाय.
अरे अण्णा, हे लॉकडाऊननी पुरी वाट लावून ठेवली.
बराबर बोललास. हे लॉकडाऊन मध्ये मला दोन गोष्टी घातक वाटतात.
कंचना अण्णा?
एक म्हणजे पैसा,
बरोबर आहे, बरोबर
पैसा पाहिजे.
दुसरी म्हणजे बायको.
रब्बा.
आता शंभर टक्के
ए मार खाशील.
ऐका, याचा कारण सांगते.
हा ऐका, सांग.
पैसा जवळ हसला तरी त्रास, न बायको जवळ नसला तरी त्रास.
भरलेला गलास बाजूला करा, चकना हनर बटाटा वडा.
उठा चला, उठा चला, उठा.
बियर विस्की नको रे मला, देशीची दारू पिवाची कला. हलते डुलते वाटकारी ते वल्लाची.
ए बाबा अरे ये ये आती पालखी घेऊन चला घरा, याच्यावर मला एकट्याला शिवाय ऐकायला लागतील. चला येऊन.
हे थांबा, मी हातगाडी आणली, माझा मी नेतोय.
काय?
थांबा, आम्ही ती घाण साफ करतो.
मी काय बोलतोय, तुम्ही पुढे व्हा, मी येते.
आम्ही येतो
पाचशे येतो ना आम्ही.
हे असाल नाही?
हा, येतो येतो, विश्वास ठेवा.
अरे अरे कया गायब झालं ये? याच्या बहिण मना माहिती होता माझ्याच पाटणी फुटणार राहील. हॅलो.
हलते डुलते वाटकारी ते वल्लाची, बॅक मारी ता येते बघती मोहाची.
ए बायको, बायको.
आलं वाटतं.
हमने नहीं पिया, हमको पिलाया गटारी के पार्टी को.
अरे तुला कोणी पाजली? मी नाही पाजली.
ए तू तू चुप रे.
अरे माझं दात पडतील. अरे मी नको, मी लपतोय बाबा.
ए, अरे ए, उठ उठ, ए, मग माझ्या बायकोने मला आरती आणली
आलं.
काय आरती?
ओमलाला बघ.
आज जन्म हाच लावला देता म्हणा.
ए, ए, बघ. ए, ए, अरे मी बघ.
अरे बाबा, कोंबड्याला कापताना पहिला असाच पाणी पाजतान न मग कापतान.
नहीं, हमने नहीं पिया, हमको पिलाया, हमने नहीं पिया.
थांबा, आता याला दाखवते माझा कचका.
तर तुला बोललो ना रे बाबा बाबा बाबा. अरे I I I I.
ना तसाच मी.
भाऊ भाऊ सगळा करा, गटारीची पार्टी करू नका. गटारीची पार्टी अंगावर पडली.